करायचा काहीतरी पॉलिटिकली बोलायचं मला वाटतं हे अतिशय अयोग्य आहे त्या विषयावर कोणी बोलताना थोडं गांभीर्य लक्षात घेऊन विषयाचं बोललं पाहिजे चौकशी सफल होते दिल्लीत सगळ्या टीमच्या ठिकाणी आलेल्या आहेत दिल्लीसीच्या टीम आलेल्या आहेत सगळे सगळे त्या ठिकाणी व्यवस्थितपणे चाललेलं आहे स्वतः मंत्री त्या खात्याचे त्या ठिकाणी होते गृहमंत्री येऊन गेलेत पण विनाकारण काहीतरी संशय तयार होईल अशा पद्धतीने कोणी बोललं काही काही वक्तव्य असेल की ते राजकीय आहे मला वाटतं एवढ्या गंभीर विषयामध्ये एवढ्या दुर्दैवी ही घटना आहे आणि त्यामध्ये मला असं वाटतं की थोडं आपण सांभाळून बोललं पाहिजे खूप दोन्ही राष्ट्रवादी पुन्हा विलीनीकरण होईल अशा चर्चा आहेत आणि होणार असल्याचं सुद्धा अगोदर चर्चा होती आज दादांच्या काळातही आठ फेब्रुवारीला तिथं घोषित होईल असं सांगितलं जात होतं तुम्ही या सगळ्याकडे कसं बघता मला वाटतं हा आता हा दोन्ही पक्षांचा विषय आहे म्हणजे अजितदादा गट असेल आणि शरद पवार साहेबांचा गट असेल हा त्यांचा दोघांचा विषय आहे आता त्या संदर्भामध्ये काही आधी हालचाली सुरू होते असं आपण दाखवत होतो त्याच्या पद्धतीने काही मू चाललेली होती पण आता अकाली दादा आपल्याचे निघून गेले खरं म्हणजे हे खरं नकन्य आहे पण वस्तुस्थिती आहे आता पुढे काय होतं या संदर्भामध्ये हालचाली होती पण मला वाटतं एक दोन तीन दिवस जाऊ द्यावे लागतील सुनेत्रा पवारांना सुनेत्रा पवारांकडे उपमुख्यमंत्री पद दिलं पाहिजे असे आता मागणी पुढे येते याकडे सगळं पटेल आणि मला वाटतं हा राष्ट्रवादी काँग्रेसचा दादा गटाचा प्रश्न आहे या संदर्भात आम्ही काही तिकवाटी मंडळी करणं हे की मला वाटतं योग्य होणार नाही पण हा सर्वस्वी त्यांचा विषय त्यांचे जे आमदार आहेत त्यांचे सर्व नेते आहे शरी दृष्ट्या फोळीतले ते या याबाबत विचार करतील ठरवतील मान्य मुख्यमंत्री मोदयांची मागत असतील काल आपण घेतच बघितलं की भेटे घेतलेली आहे अतिशय मला काही या विषयत माहिती नाही काल मुख्यमंत्री मोदय मुंबईला गेले आणि मी पुण्याहून इकडे आलेलो गळगावला आलेलो आहे भाजपने अजितदा सत्तर हजार कोटी आरोप हे विषय हे आरोप मागे घ्यावा श्रद्धांजली ठेवण्याचं मला वाटतं या विषयामध्ये कुणीही राजकारण करू नये मला असं वाटतं म्हणजे आज दुसरा दिवस आहे आणि आपण काय काय बोलतोय काय काय नाही थोडस आपण आपलं कंट्रोल ठेवला पाहिजे मला असं वाटतं बरोबर दोन चार पाच दिवस नंतर तुम्हाला काय बोलायचं बोला पण आज दुसरा दिवस आहे आणि आपण काय बोलतो आहोत मला वाटतं सगळ्या गोष्टीमध्ये राजकारण केलंच पाहिजे का आणि त्याच्याकडे काय वेळ असते की नाही हा माझा प्रश्न खरा म्हणजे अर्थसंकल्प आता देवेंद्र फडणवीस सादर करतील असे आज आज ते सांगणं कठीण आहे अजून अधिवेशनाला वेळ आहे म्हणजे लगेच उद्यापर्व अधिवेशन नाही आहे तोपर्यंत अजून काय घडामोडी होतात कशा पद्धतीने पुढची मंत्रिमंडळाची रचना होते दादाकडे तीन चार खाते होते बन् ते कोणाकडे जातात म्हणजे मुख्यमंत्री मोदी आणि राष्ट्रवादीचे नेते आहेत ते आज भेटलेले आहेत ठरवतील उपमुख्यमंत्री सहित अनेक खाते होते खाते अजित पवार गटाकडे जाणार का कोणत्या पक्षाकडे जाणार असा बेकाही पक्षाचा सर्व सर्व आहे का तुम्ही मला हा प्रश्न विचारता म्हणजे किती नाही आहे मला वाटतं की या बाबतीमध्ये मान्य मुख्यमंत्री जे आहेत या संदर्भावरती आपले सभागृहाचे नेते आहेत या संदर्भामध्ये चर्चा करून निर्णय घेतील बहिणीमुळे राज्य मागे पडल्याचं केंद्रीय सर्वेक्षणामध्ये सांगितलं जात आहे आणि आर्थिक परिस्थिती बिघडली राज्याची असं म्हटलं जातोय तो उद्या म्हणजे लाडक्या बहिणींना आम्ही पन्नास रुपये दरवाजा देतो नाही त्यातून खरं म्हणजे जे बिचारे रंगले गांधलेले आहेत जे आतिदृष्ट्या दुर्बल आहेत अशा आमच्या बघिणींना सुद्धा त्यांना सुद्धा त्याचा फायदा मिळतोच आहे ठीक आहे थोडं इतके पैसे तिथे गेल्यामुळे थोडं थोडाफार फरक पण मला वाटतं तोही पडणार नाही मी तर असं म्हणेल मान्य मुख्यमंत्री आमचे एवढे कुशल आहेत की त्या संदर्भाबद्दल तीसुद्धा जी सुद्धा ते भरून टाकतील तिथे कुठे काही फरक पडेल विकासावर आपण बघतात किती विकासाची कामं झपाट्याने चाललेली आहेत किती इन्फ्रास्ट्रक्चरची कामं या सगळ्या राज्यामध्ये चाललेली आपणच बघतात सगळ्या दूर बघा कुठे बघा कुठल्या क्षेत्रामध्ये बघा अतिशय वेगाने कामं सुरू आहेत थोडाफार फरक पडत असेल पण त्यातूनही आमच्या भगिनींचा विकासच होतो आहे ते गरीब आहेत त्यांना खरं अर्थ गरजू आहे त्यांना गरज आहे त्यांच्याकडे हा पैसा ना हा कुठे वाया जातोय हा सुद्धा विकासाचा खरा अर्थी गरीब माणसाला दोन पैसे कर्ज मिळाले कदा कर्ज मिळाले तर हा सुद्धा विकासाचाच एक भाग आहे मला असं वाटतं वाटतं संदर्भातल्या सर्व गोष्टी बाहेर पडावेत म्हणून राज्य सरकारने सीआयडीच्या माध्यमातून या प्रकरणाचा तपास करण्याचे आदेश दिले आणि सीआयडीच्या माध्यमातून तपास देखील सुरू झाला मी म्हणा की सी आय डी करू द्या सीबीआय करू द्या झालं पाहिजे ना अपघात झाला कसा ते कळायला पाहिजे म्हणजे आम्ही पण अशंभित आहोत मी त्या ठिकाणी धावपट्टी काल लोन बघितली तर स्थळावर त्या ठिकाणी गेलो की स्ट्रीप लागायची आधी जीवन खाली कोसळलं कसं मग ते वर्तुळचा किट बिघडवतो का ते जे दाखवलं फोटोवरती असं चिरपं उंजलेलं होतं उतरताना शंभर फुटवरती दोनशे फूटवरती म्हणजे खरं वस्तुस्थिती काय काय ब्लॅक बॉक्स काढलेला आहे त्याच्यामध्ये काय आलेलं आहे पण नेमकं काय झालं हे समोर आलं पाहिजे अन्यथा चूक कोणाची आहे चूक कोणाला शिक्षता देता येत नाही ने पण नेमकं चुकलं काय हे समोर आलं पाहिजे आणि पुढच्या वेळेला अशा दुर्घटना होणार नाहीत याची काळजी घेतली गेली पाहिजे भाऊ संजय राऊत म्हणतात की भाजपच्या जर दादावर प्रेम असेल तर त्यांनी सत्तर हजार कोटीचे जे आरोप दादांवर केले ते अर्पण करताना आपण की दादा काही मी त्यांच्याशी शिकलोय नेमकं मागच्या भाषणामध्ये देखील नाही ज्यावेळेलाही आरोप व्हायचे किंवा दादा त्याचे प्रवक्ते बोलायचे त्यावेळेला मी दादा की दादा थांबून थोडं जरा बोलायला नको की दादांचं माझे खूप चांगले संबंध होते कोणाला विचारा त्यांच्या नेत्यांना सगळ्यांना विचारा राष्ट्रवादीच्या दुसऱ्या फाईटल्या दादा त्या ते आपल्याला सांगतील कॅबिनेटवर सुद्धा दादा ना माझ्याविषयी बोलल्याशिवाय त्याची कॅबिनेटच पूर्ण होतो विधानसभेमध्ये सुद्धा आम्ही सोबत होतो आणि त्या विरोधात होतो समोर असताना सुद्धा दादा माझ्याबद्दल काय काय म्हणते तुम्हीच सगळं टी व्हीवर दाखवलेलं आहे आणि नंतर मग आम्ही बाहेर आल्यावर खूप एकमेकांना ओढायचो बोलायचो ती वस्तुस्थिती आहे त्यामुळे हे खरं आहे मागच्या वेळी दादा देवाला काहीच्या बाबतीत बोलले मी म्हणतो दादा आपण असं बोलू नका आणि ते नाही त्यांची प्रवक्ते सुद्धा अजून त्या बाबतीमध्ये आद। चर्चा झाली नाही आता मी आहे राजूमामा आहे आम्ही आजच बसू आज उद्यामध्ये मला वाटतं या संदर्भामध्ये आम्ही चर्चा करू आणि नाव ठरू आमच्यामध्ये कुठेच असे दुमत नाही आहे एका मताने आम्ही नाव ठरू असेल धुळे पण असेल आणि नाशिकही असेल नाशिक ज्येष्ठ त्या पुन्हा धन्य देणार आहेत बैठक झाल्यावर ठरेल ना जुन्यांना किती वर्ष बसून जे महिला राखीव झालेला आहे त्या महिला राखीव मध्ये अनेक महिला आहेत भाजपामध्ये ज्या महापौरच्या दावेदार आहेत जळगाव शहराचा जर विचार केला तर अशा त्या सिनियर पण आहेत पण कशा पद्धतीने आपलं आखणी असेल महापौर संदर्भातला विषय आहे पूर्ण अडीच पण घेता महापौर आता काही सांगता येत नाही अजून चर्चा झाल्याशिवाय काही सांगता येणार नाही तर आज उद्या मध्ये बारामतीच्या विमान